माझं नाव संजय चिंतामण कुलकर्णी आहे. मी इमाचं वेस्टर्न रिजन कमिटीचा चेअरमन आहे. या पर्टिक्युलर हे जे ऑकेजन आहे, त्या ऑकेजन आहे ELECRAMA 25, याची माहिती देण्यासाठी आम्ही इथे नाशकात आलो आहोत. ELECRAMA 25, ELECRAMA हे जगातलं, वर्ल्डमधलं सगळ्यात मोठं एक्झिबिशन आहे इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीसाठी. याच्यामध्ये जी माणसं व्हिजिट करण्यासाठी येणार आहेत, गेल्या वर्षी ही 4 लाख लोक व्हिजिट करायला आली होती भारतातून आणि परदेशातून. यावर्षी आम्ही अँटिसिपेट करतोय साधारणपणे 5 लाखाच्या आसपास फुटफॉल होईल, व्हिजिट करायला लोक येतील. त्याचप्रमाणे एक्झिबिटर्स इथे आहेत. हे एक्झिबिटर्स 1100च्या वरती आहेत एक आणि हे जे एक्झिबिटर्स आहेत, ह्याच्यामध्ये स्मॉल स्केलमधले आहेत, मीडियम स्केलमधले आहेत, लार्ज स्केलमधले आहेत. सबंध जो एरिया आहे एक्झिबिशनचा, तो काही लाख स्क्वेअर फूटमध्ये कव्हर केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये परदेशातल्या लोकांचं पेव्हेलियन देखील आहे. थोडी गंगा उलटी वाहते. आपण परदेशामध्ये जात होतो, परदेशातली लोक आता आपल्या इथे त्यांचं पेव्हेलियन घेऊन येतात आहे. यूएसमधून लोक येतात आहे, जर्मनीमधून येतात आहे, युरोपमधून येतात आहे आणि अशा पद्धतीचं हे ELECRAMA आहे. आणि त्याचबरोबर या इलेक्रामामध्ये आपण जर बघितलं तर इमानी फार मोठा रोल घेतलेला आहे, कारण हे इमाचंच फ्लॅगशिप एक्झिबिशन आहे. ह्याच्यामध्ये जर्मनी ही फोकस कंट्री आहे. फोकस कंट्री म्हणजे स्पेशल कंट्री आहे आणि त्यांनी तिथे स्वतः एक पुढाकार घेऊन इलेक्रामामध्ये ते येतात आहे. फ्रान्स ही असोसिएटेड कंट्री आपल्या बरोबर आहे. इलेक्रामामध्ये 70 कंट्रीज, 600 फॉरेन बायर्स, 600 फॉरेन बायर्स, ही एवढी सगळं लोक तिथे येणार आहेत. आणि पहिल्यांदा कंट्री ही ऑस्ट्रेलिया, यूएस आणि ऑस्ट्रिया इथली ही लोक इथे येणार आहेत. म्हणजे बघायला गेलं तर आज ELECRAMA की जे आपल्या भारतामध्ये झालं, ॲज अ भारतामधलं ते एक्झिबिशन आज इंटरनॅशनल लेवलला गेलेलं आहे आणि इंटरनॅशनल लेवलला लोक येत आहेत, कुतूहलाने येत नाही आहेत, तर आमच्या देशामध्ये म्हणजे त्यांच्या देशामध्ये काही बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज होऊ शकतात का हे पाहण्यासाठी येतात. Thank you.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.